नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. काकांच्यासाठी पुन्हा एकदा फडणवीस सांगली जिल्ह्यात. सांगली लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार म्हणून संजय काका पाटील हे निवडणूक लढवित आहेत. राज्याचे बलाढ्य नेते आणि राजकारणातले चाणक्य म्हणून ज्यांची ओळख आहे असे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज कडेगावमध्ये जाहीर सभा संपन्न झाली. या सभेमध्ये त्यांनी संजय काका यांचा विजय राज्य व देशासाठी महत्त्वाचा आहे. आपले मत म्हणजे काकांच्या रूपात मोदींना देऊन मोदींनी आपल्या जिल्ह्याचा विकास केला पाहिजे, यासाठीही मतदान केले पाहिजे. काकांना दिलेले मत हे मोदींना दिलेले मत आहे, हे सर्वांनी लक्षात घेतले पाहिजे. राष्ट्रहिताच्यासाठी काकांना मतदान करणे आवश्यक आहे, असे आवाहन देवेंद्र फडणवीस यांनी केले. ही सभा कडेगाव भागात झाल्याने आता कडेगाव मतदारसंघातून माजी आमदार पृथ्वीराज देशमुख व नेते संग्राम देशमुख यांना संजय काकांसाठी धडाडीने काम करावं लागणार आहे. तेथील मताधिक्याचीही चर्चा सर्वाधिक होणार आहे. यापूर्वी अर्ज भरण्यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली होती. आता पुन्हा एकदा जिल्ह्यामध्ये बंडखोरी झाल्यानंतर आपल्या कसलेल्या पैलवानासाठी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचे दाखवून दिले. त्यामुळे संजय काकांचे भाजप पक्षातील राजकीय वजन सर्व स्वकीय विरोधकांना समजून आले असेल. त्यांच्या विरोधात कोणी कितीही कुरघोडी, षडयंत्र किंवा त्यांचे महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांचे पक्षातील महत्त्व हे आजच्या सभेने अधोरेखित झाले आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.